नमस्कार मित्रांनो, बराच वेळ विचार केल्यानंतर शेवटी पडताळणी असेल, फेर पडताळणी असेल, या सगळ्यातून समज गैरसमज दूर होऊन जी काही वस्तुस्थिती आहे ती समोर येण्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. कुठलाही समज गैरसमज करून घेऊ नये ही विनंती. आत्तापर्यंत आपण G C P C H आणि आत्ता डिमार्केशनमधले जे काही कोड्स आहेत, परत स्पर कनेक्टिव्हिटीचे जे काही सेरीज आहेत, तसेच इंटरचेंजेस आणि वेसाईड ॲम्युनिटीज पाहिलेले आहेत. पण आज परत एकदा रिपीट करतो. आज आपण पाहणार आहोत पडताळणी फेर पडताळणीनंतर बऱ्याच समज गैरसमजानंतर आपल्या हाती आलेली वस्तुस्थिती, जी की काही लोकांना अगदी झंझोरून सोडेल, भांबावून टाकेल, पण जी वस्तुस्थिती आहे ती समोर आणायचा माझा प्रयत्न आहे. तरी सर्वांनी शांततेत संयमाने व्हिडिओ पाहावा आणि आपल्या पडताळणी आणि फेरपडताळणी नंतरचे समज गैरसमज वस्तुस्थितीशी जुळवाजुळव होती का ते करून पाहावेत. व्हिडिओला कमेंटमध्ये जे काही अभिप्राय कळवाल तेच व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्यला नक्की कळवा. तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातील सगळ्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तसेच चॅनलच्या व्हिडिओ सेगमेंटमध्ये जाऊन सगळे व्हिडिओ पहा, शंभर एक व्हिडिओ आहेत. बराच विचार करत होतो सकारात्मक नकारात्मक काय परिणाम होईल, पण जी सी पी एक पासून एकशे चौऱ्याऐंशीपर्यंतची सद्य परिस्थिती वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांसमोर ठेवून पडताळणी फेरपडताळणीनंतर जुळवाजुळव करण्यासाठी आपल्या कामी येवो असा हा व्हिडिओ सुरुवात करतो. एवढे फोन येत होते, एवढे मॅसेज येत होते की आत्तापर्यंत मी ते कधी नकारात्मक समजून मी कधी पुढे येऊन दिले नाहीत, कारण का एवढ्या मोठ्या मार्गिकेवरती बारा जिल्ह्यांवरती त्याचा परिणाम व्हायला नको म्हणून. फार थोड्या ठिकाणचे अपडेट आहे, हार्डली म्हणजे एकच मोठी म्हटलं तरी चालेल, तरी पण बिचाऱ्या त्या लोकांसाठी ती महत्त्वाची आहे. तरी sindhudurg असेल, kolhapur असेल तर जी सी पीसाठी अत्यंत महत्त्वाचा हा आजचा व्हिडिओ. sangli असेल, परत पुढे सोलापूर वगळतोय कारण सोलापूरमध्ये मोठं एक समोर येणार आहे माहिती. वरती मग धाराशिव असेल, लातूर असेल, बीड असेल, एवढं दडपण यायला लागलं आहे. परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल किंवा वर्धा असेल, तर बऱ्यापैकी एकशे चौऱ्याऐंशी अठरा पंच्याण्णव प्लस टक्के माहिती आपल्याकडं आहे. एक किरकोळ वगळली तर त्याचा काही विषय नाही, तीही येईलच आज ना उद्या. व्हिडिओमध्ये सगळं सांगत जाईल, लपवालपवीचा काय आपल्याकडं विषय नसतो. नकारात्मक फारच एकदम डोकं भांबावून टाकणाऱ्या गोष्टींना मी उत्तर देऊ इच्छित नाही, कारण सदोदित काही गोष्टी बदलत असतात की रोडची रुंदी किती, तर ती शंभर मीटर सगळीकडे अवेलेबल आहे, तरी पण लोक विचारतात तर ठीक आहे. पण जसं सातशे एकसष्टपासून आठशे दोन पॉईंट पाचशे ब्याण्णव वगैरे, तर त्या हिशोबाने थोडंसं टाळतोच. आता फक्त जी सी पी पॉईंटवरती जाऊयात आपण, एकशे चौऱ्याऐंशी ए, एकशे चौऱ्याऐंशी बी. आता ते कुठल्या लाईनच्या कुठल्या बाजूला आहेत हे मागे एक व्हिडिओ कव्हर केलेला आहे. जर तुमची इच्छा असेल तर जवळजवळ आता एक वाजून अठ्ठावीस मिनिट झालेले आहेत, अर्धा ते एक तास लागेल, चालू करतोय मी ते, बघून घ्या तुम्ही. फक्त जी सी पी आणि काही तांत्रिक बदल होते जे की काढून टाकले आहेत. आणि आत्ता मागे एक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की लोकलला थांबा, म्हणजे ड्रोन सर्वे असेल किंवा डिमार्केशन असेल तर जे काही स्पीडअप झालेलं आहे आणि सरसकट झालेलं आहे, सगळीकडचे अपडेट आहेत, जिथल्या नाही तिथल्यांनी. म्हणजे आज लिटरली एक माणूस म्हटला मी मुंबईला असतो, त्याने अपडेट पाठवली आणि गावातला माणूस म्हणतो की मला माहीत नाही तुमच्याकडं कसं काय. Let it be, असो, ठीक आहे.
आपलाही काय अट्टास नाही की आपण सर्वस्वी आहोत म्हणून. आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे शेतकरी भूमिपुत्र जमीन मालक कष्टकरी म्हणून की आज प्रसारमाध्यमं आहेत, गुगल आहे, गुगल मॅप्स आहे किंवा गुगल अर्थ आहे किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीत, तर जेणेकरून एक पूर्वसूचना देऊन की बाबा नोंदी वगैरे ज्या आहेत तर त्याबाबत अपडेट राहावी. आणि आपल्या पंचक्रोशीतून एक फार मोठी आज अमृतवाहिनी आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनाला नव संजीवनी देणारी अशी ही मार्गिका. ठीक आहे, जी सी पीवरतीच बोलूयात, थोडंसं बघून घ्या. लाल, पिवळी, हिरवी ऑलरेडी व्हिडिओ झालेले आहेत किंवा त्याच्यावरती मला काय आज ॲक्च्युली जे सांगायचं आहे तर बघू रिव्हर्स करताना. पहिल्यांदा मला मेजर हे G C P point clear करून घेऊन द्यात. चार, सव्वा चार, साडेचार किलोमीटरवरती एक असतो, तर रिव्हर्स ऑर्डरमध्ये एकशे चौऱ्याऐंशी ए बी. आता फक्त आकडा वाचेल तर कुठल्या लाईनच्या कुठं आहे काय ते तुम्ही स्थानिकला पडताळून पहा. जी सी पी एकशे त्र्याऐंशी ए बी, ठीक आहे, मागं पुढं हा होमवर्क आहे समजा एकशे ब्याऐंशी. एक थरोली तुम्हाला त्या पंचक्रोशीत असं काय दिसतंय का हे पाहण्यासाठी, कारण जिथं अपडेट नाही तर त्यांच्या कामाला येणार आहे. ज्यांचं फार आता फार सगळंच झालं आहे ड्रोन सर्वे वगैरे, तर तिथं म्हणजे सांगोला असेल किंवा पुढं जे काय असेल, सांगली असेल, धाराशिव असेल किंवा जिथले कुठले असतील ते. एकशे एक्क्याऐंशी आज सर्व दूर खालून sindhudurg kolhapurसाठी विशेष करून एकशे ऐंशी असावा हा. चायनीज कम्पेअर करा, मी तो उल्लेख नाही करणार आहे, ठीक आहे. एकशे एकोणऐंशी ए बी बघून घ्या तुम्ही, तुम्हाला हे डोंगरदऱ्याचं चायनीजचं आहे आत्तापर्यंत बऱ्याच जणांना माहिती असावं, पाठ झालेलं असावं. तर लोकल ग्रुप बनवा, तिथं थोडंसं हे करा, एज्युकेट करा लोकांना. माहिती दडपून नका ठेवू, दडपून ठेवली तर ती कुजून जाईल सगळी, लक्षात आलं का. हा आंबोली घाट जी सी पी एकशे अठ्ठ्याहत्तर ए बी कम्पेअर करून बघा, एकशे सत्याहत्तर. चायनीज बघत राहा बरं का, मी आज फक्त जी सी पी सांगतोय, कारण का जी सी पी मी आत्तापर्यंत फक्त सांगायचो लोकांना की पडताळून पहा. एकशे शहात्तर एकशे पंच्याहत्तर. हे एवढ्यासाठी सांगतोय की तुम्हाला थोडा लळा लागावा त्या अलाइनमेंटचा, तुमची थोडी उत्सुकता राहावी आणि तुम्ही तिथं स्थानिक लेवलला पाठपुरावा करावा. एकशे चौऱ्याहत्तर. चायनीज तुमचं तुम्ही वाचून घ्या. ही वेसाईड ॲम्युनिटी, त्याचा एक वेगळा व्हिडिओ झालेले आहेत आता. आज फक्त चायनीजवरती लक्ष ठेवा. एकशे त्र्याहत्तर, कारण आज एक पडताळणी, फेरपडताळणी आणि जुळवाजुळव ह्या अनुषंगाने आज फार फार मोठी अपडेट येणार आहे. भविष्यात आशा करा की तुमच्या भागात अशी काही घडामोड होऊ नये. एकशे बहात्तर. आता इथं थोडंसं जी सी पी लाईन सटकते, नीट लक्षात घ्या. मी सातशे सत्तेचाळीसला बारकाव्याने पहा. एकशे एकाहत्तर. लांब काय कुठं काय असं हे होत नाही, फक्त तिथलं तिथंच आहे. लक्षात आलं का? शंभर दोनशे तीनशे मीटर जे काय आहे कम्पेअर करून बघा. एकशे सत्तर. हे सगळं लाल पिवळं हिरवं. एकशे एकोणसत्तर, एकशे अडुसष्ट. उलटदर्शी काय प्रश्न विचारू नका, ऑलरेडी सगळं झालेलं आहे. ठीक आहे. हे आहे गारगोटी, इथं आलं एकशे सदुसष्ट ए बी. हुडका रे बाबांनो, तिथं आहे का कुठं? ठीक आहे. त्याच्या नंतरचा कमी एक नंबर पकडा. डोक्यात सगळं आज एकशे पासष्ट, तर तो समजा सहासष्ट असेल. काय होतं इथे कधी कधी आकडे चमकत नाहीत. आदमापूर चौफुली एकशे चौसष्ट ए बी. तिथं मात्र परिसरातील पंचक्रोशीत लोकांनी पाठपुरावा करायचा बरं का, हातावर हात धरून बसू नका. इथं थोडंसं बघा, सावर्डे बुद्रुकच्या तिथं एकशे त्रेसष्ट जवळजवळ बघा. माझ्या अंदाजाने पाच सहा सात आठ नऊ दहा लाईनी थोडं जी सी पी ए बी थोडंसं इकडं तिकडं त्या शंभर दोनशे तीनशे मीटरमध्ये. जी सी पी एकशे बासष्ट. स्थानिकला आज तुम्ही वेसाईड ॲम्युनिटी एकशे एकसष्ट. आज फक्त जी सी पीवरती फोकस करा आणि कुठं चायनेजमध्ये बदल आहे का. एकशे साठ, क्यू टू म्हणजे हा ज्योतिबाच्या पायथ्याकडे जाणारा स्पर. एकशे एकोणसाठ कणेरी मठाच्या पायथ्याचा. गोकुळ शिरगाव आलो का? एकशे अठ्ठावन्न, एकशे सत्तावन्न, पट्टण कोडोली एकशे छप्पन, एकशे पंचावन्न. जी सी पी चार साडेचार किलोमीटरवरती असतात, बेचाळीसशे त्रेचाळीसशे वगैरे, तर किलोमीटरमध्ये थोडंसं वायबल होऊ शकतं. एकशे चोपन्न अशा दिसणार आहेत त्यावेळेस तिथंच दाखवल मी आवर्जून. किरकोळ पाच पन्नास मीटरचं काय दाखवत नाही आहे, तसंही दोन तीनशे मीटर. एकशे त्रेपन्न. खालचे गावं बघा बरं का. आता हा असेल नरसोबाच्या वाडीचा ओ सिरीज, ठीक आहे. हा इंटरचेंज जी सी पी एकशे बावन्न, एकशे एक्कावन्न. लाल रेषेच्या तिथं आहे का हिरव्या रेषेच्या तिथं आहे का काय ते स्थानिक लेवलला तुमचं तुम्हीच पडताळून घ्या, ते काय महत्त्वाचं नाही, ते तिथंच आहे हे महत्त्वाचं आहे. एकशे पन्नास, एकशे एकोणपन्नास, एकशे अठ्ठेचाळीस. आता इथं थोडंसं लक्ष द्या, चायनीज उत्तरेला पळतं आहे आणि सॉरी चायनीज दक्षिणेला पळतं आहे आणि जी सी पीची सांकेतिक रेखांकन थोडंसं बबल झाल्यासारखं, तर तिथं ज्यावेळेस डिमार्केशन होईल त्यावेळेस हे लक्षात ठेवा. काय महत्त्वाचं आहे तर तुमचं ॲक्च्युली स्पॉटवरती पडताळणी फेरपडताळणीनंतर प्रॉपर जुळवाजुळव चालू आहे. जे डिमार्केशन ड्रोन सर्वे आता लोकलला एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस ते शेहेचाळीसमधला तो बबल फुगवटा.
हो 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 ए बाबा, कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. फक्त स्थानिक लेवलला पडताळणी, फेर पडताळणीनंतर जुळवाजुळव. एकशे पंचेचाळीस करण्यासाठी आणखीन थोडीशी सुसूत्रता येण्यासाठी हा. आता हे बोलायच्या नादात बघा आकडा दिसत नाही. एकशे क्लोजअप गेलं तर येईल. एकशे चव्वेचाळीस येतो, थोडं रिझॉल्युशनला टाईम लागतो. आता हा असेल इकडं आपल्या औदुंबरचा स्पर. पाठ करून घ्या असे आकडे सी एचचे आणि एकशे त्रेचाळीस जी सी पी, कारण का एवढा मोठा हा प्रकल्प आहे, भरपूर घडामोडी घडत आहेत. आता आपण योगेवाडीजवळ येतो आहोत. एकशे बेचाळीस एम I D C शंभर हेक्टरवरती पहिला टप्पा असेल, मे बी वाढवतील भविष्यात. पहिले तिथल्या स्थानिकांना माहिती, त्याच्याबद्दल मी काय बोलत नाही. एकशे एक्केचाळीस हा आहे पुणे बेंगलोर, याचा काल इंटरचेंजचा एक जांभळ्या लाईनचा चौफुला टाकलेला आहे. मुद्दाम प्रश्न विचारलेला होता की कुठला आहे म्हणून, तो सविस्तर बघून घ्या. एकशे चाळीस अंजनी आणि सावळजच्या मध्ये, इथं काय प्रॉब्लेम नाही. इकडं थोडंसं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच थोडंसं हे करा. एकशे एकोणचाळीस इकडं काही समज गैरसमजाचा विषय नाही. इकडं दुरून सर्वे आणि सर्वे आणि डिमार्केशन चालू आहे. एकशे अडोतीस काय बोलायला जात नाही, ओळखून घ्या.